Happy Holi सर्वांना. बोला, लाईव्हला कोण कोण आहे सर्वांनी कमेंट करा. कोण आहेत अजून लाईव्हला? Happy Holi सर्वांना, Happy Holi. होलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. झालं का जेवण वगैरे मंडळी सर्वांचं?
दिलीप, हाय दिलीप दादा, हॅपी होली तुम्हाला, हॅपी होली, खूप खूप शुभेच्छा. मैंने लाईक कर दिया. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दिलीप भैया, आपको भी हैप्पी होली. खाना हो गया आपका? अजून कोण कोण आहेत लाईव्हला? सर्वांनी कमेंट करा. हाय कनिका ताई, हाय कनिका ताई, हॅपी होली तुम्हाला कनिका ताई. आर्यन हॅलो, हॅलो आर्यन दादा हॅलो. मैं अपने घर पर खाना खा रहा हूँ. जी खाइए खाइए, प्लीज सपोर्ट मी. ओके, तुम्हाला पण सपोर्ट करणार निकिता ताई, काय कनिका, कनिका ताई. हॅपी होली सर्वांना, होळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना आणि रंगपंचमीच्या पण उद्याच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. बोला पटपटपट सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब पण करा ज्यांनी केलं नाही त्यांनी. बोला. बोला पटपट पटपट सर्वांनी. जेवण वगैरे झालं का फॅमिली तुमच्या सर्वांचं?
राज दादा, जेवण झालं? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? Happy Holi राज दादा तुम्हाला. शरद लवटे, हाय शरद दादा, हाय. कसे आहेत? जेवण झालं का तुमचं? झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? Happy Holi Sharad दादा, राज दादा तुम्हाला. हो, <laughs> लाईक करा पटपट पटपट सर्वांनी, जेवढे जण लाईव्हला आहे त्यांनी. अजून काय? तुम्ही कुठून आहात? राजदादा, मी सोलापूर जिल्ह्यातून आहे. आपण कुठून आहात? धाराशिव, बर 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 बर. काय मग, जेवण झालं का तुमचं? Happy Holi. हो, Happy Holi तुम्हाला पण. शरद दादा, Happy Holi तुम्हाला पण. काय होळीचा गोडधोड असेलच की घरी. पुरणाचा स्वयंपाक खाल्ला का? बोला पटपट पटपट.
धाराशिवला आलात का कधी? नाही. नाही, कुठं फिरणं हिंडणं नाही दादा माझं. आमचे मालक आले आहेत ना, ड्रायव्हर आहेत, त्यांनी आलेत. येरमाळा मंदिर, तुळजापूर मंदिर. हो आहे, पण मी आले नाही कधी. भविष्यात कधी आहे जाईल. कोणते गाव तुमचे? आमचं जिल्हा सोलापूर, तालुका मोहोळ आणि गाव आमचे तांबोळे आहे दादा. Okay okay. Okay, bye सर्वांना. उशीर झाला.